आपल्यासोबत बोलण्यासाठी आता अतिरिक्त आयुक्त आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. अ, पाण्याची पातळी ब- बघता कशा पद्धतीची तयारी महापालिका अ, क्षेत्रामध्ये करण्यात आलेली आहे?
मागील चोवीस तासामध्ये पाण्याची पाणी पातळीमध्ये होणारी वाढ लक्षात घेता आज सकाळी आठच्या दरम्यान चाळीस फुटापर्यंत आयर्विन ब्रिजची पातळी पोहोचलेली आहे, जी आपली इशारा पातळी आहे आणि धोका पातळी ही पंचेचाळीस फुटाची आहे. याचा पूर्वतयारीचा भाग म्हणून मागील दोन दिवसापासून सर्व नागरिकांना, म्हणजे ज्या ठिकाणी पंचेचाळीस फूट पातळी जाऊ शकते, पा पंचेचाळीस फूट पातळी गेल्यानंतर ज्या भागातील नागरिकांना स्थलांतरित करणं आवश्यक आहे, अशा सर्व नागरिकांशी महानगरपालिकेनं संवाद साधून त्यांना वेळोवेळी सर्व अलर्ट दिलेले आहेत. आणि जसजशी पाण्याची पातळी वाढत राहील तसतसं नागरिकांना ज्या त्या भागामधून स्थलांतरित करण्यासंदर्भात कारवाई सुरू आहे. आज अखेर एकूण तीनशे पंधरा कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. पंधराशे नागरिक त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. महानगरपालिकेच्या वतीनं छत्तीस निवारा केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. त्यापैकी आता सध्या दोनमध्ये नागरिक आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांनी चार मंगल कार्यालयसुद्धा अधिकृत करून आम्हाला दिलेले आहे. त्यामुळं कुठल्याही म्हणजे पंचेचाळीस फूट असेल किंवा पन्नास फूट असेल, पाणी पातळीला सामोरं जाऊन सर्व नागरिकांना स्थलांतरित करण्यासंदर्भात सोयीसुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
एकंदरीत परिस्थिती आत्तासुद्धा आटोक्यात आहे, मात्र ल- नागरिकांना काय आवाहन करण्यात येते, कारण की नागरिक अ, प- पाणी बघायला पुराच्या ठिकाणी सुद्धा येत आहेत आणि नागरिकांनी सूचनाचं पालन कशा पद्धतीने करावं?
पुरा महा सांगलीला महापुराचं नाविन्य नाही. महापूर दरवर्षी अनेक वर्ष आलेला आहे, परंतु सांगलीकरांच्या काही अच अतिउत्साहामुळे काही अपघात घड घडू शकतात. पूर परिस्थिती पाहण्यासाठी, पुलावरून पाहण्यासाठी किंवा ज्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे व नागरी वस्त्यांमध्ये त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी हो होत असताना दिसते. त्याकरता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी प्रतिबंधक जमावबंदी आदेश काढलेले आहेत. अशा जमावबंदी आदेशाचं उल्लंघन करताना जर कोणी आढळून आलं तर आम्ही आयर्विन ब्रिज, सरकारी घाट, समर्थ घाट, त्याचप्रमाणे नवीन बायपास ब्रिज या ठिकाणी कारवाई करत आहोत. त्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला आहे. उल्लंघ कायद्याचं प्रतिबंधक आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांच्यावर तीन जण तीन गुन्हे दाखल झाले असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी शिरलेलं आहे त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करून रस्ते बंद करण्यात आले आलेले आहेत. पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका, जिल्हाधिकारी प्रशासन आणि एन डी आर एफ आणि आर्मी यांच्या मदत कार्यामध्ये कुठे अडथळा होऊ नये याकरता गर्दी हटवण्यासाठी योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. धन्यवाद.
आपण नक्कीच बघतोय की सध्या तरी परिस्थिती आटोक्यात आहे, मात्र संभाव्य पूर परिस्थिती बघता अ, जिल्हा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल त्यांच्या सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी स्थलांतरित होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी लोकांनी स्वतःहून सुद्धा स्थलांतरित होणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन राहुलसोबत रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Sangli.